तर दिवाळीनिमित्त आम्ही इथे Killa बनवणार आहे. किल्ल्याची तयारी चालू आहे. तुषार आणि ह्यान विटा दगडं वगैरे गोळा करतायत.
म्हणजे आम्ही आर्नवसाठी बनवतोय, आर्नवसाठी.
हां, आर्नवसाठी बनवतोय आम्ही. सो इथे आमच्या शेजारी कन्स्ट्रक्शनचा तिथे सगळं पाडलंय, तर तिथे आहेत दगडं विटा वगैरे, तर ते गोळा करतायत. आणि आर्नव इथे खेळतोय. हाय आर्नव. आर्नवला Killa बनवायचा आहे. डॅडी बनवतोय ना आर्नवला Killa? हो, तिथे बनवतोय. मला पलीकडे एक एक खजाना मिळतोय जो की खूप युजफुल होणार आहे आमच्यासाठी. हे आम्ही ॲज ए मंदिरचं वरचं कलश म्हणून यूज करणार आहे. मस्त मार्बल पीस वगैरे चांगलं मिळतंय. आता जे पण लागणार आहे ते घेऊन आलेलं आहे तुषार. आता आम्ही रचायला सुरुवात करणार आहे. हे लावून झालं की मग माती घेऊन येणार आहे ना?
हो, पलीकडेच आहे, भरपूर आहे, भरपूर आहे.
कुठून आणणार माती? आहे का तिथे? अरे बेस्ट, म्हणजे सगळं इथे जवळ मिळाले, लांब जायची गरज नाही.
हां या, चल लवकर.
येन हेल्प कर जल्दी जल्दी.
यहाँ पे मैंने प्लैंक्स ला के रखे वो सपोर्ट के लिए नहीं कि वो दिवाली में बनाने के लिए.
ठीक है, देख काका तुझे जो भी पूछेगे वो हाथ में दे एक एक. अर्णवची पण मध्ये मध्ये लुडबुड बघा.
अर्णव काय करतो तू?
अर्णव मध्ये मध्ये लुडबुड.
ठीक आहे,
ये तुझे सोने का नहीं क्या आज? नहीं सोने वाला क्या?
Killa बनाने से पहले मैं सुनूंगा नहीं.
Killa बनाने से पहले सोऊंगा. आता आम्ही किल्ल्याला वर टाकण्यासाठी माती घेतोय. तुषार, तू किती वर्षानंतर Killa बनवतोय?
भरपूर म्हणजे पाच पाच वर्ष आहे, पाच भरपूर म्हणजे
मग कसं वाटते तुला? तुझे तेव्हाचं हे आठवलं का तुला?
म्हणजे नवीन म्हणजे आपल्या म्हणजे आर्नवसाठी करतोय तर आता एक परत सुरुवात केल्यासारखं वाटतंय. मग चांगलं वाटतंय, म्हणजे चांगलं वाटतंय मला. दिवाळी दिवाळी असल्यासारखं वाटतंय. किल्ल्याशिवाय दिवाळी नाही, किल्ल्याशिवाय दिवाळी नाही.
हम्म. आई शपथ, आजलान हिरो बनून आलाय. फुल गॉगल बिगल लावून आलाय आजलान. आहा, भारी दिख रहा है आजलान. हे बस हो गया, चल.
बस.
वा, मस्त स्मेल येतो चाफ्याचं फुल. इथे खूप मोठं झाड आहे आमच्या इथे.
येस, भरपूर. चलिए
ये चल.
ठीक से आ.
हाँ, क्या करूँ, किधर लाऊं, कौन से ये वाले?
उधर पत्थर पे लगा, कौन से भी. हाँ सो रेडी झालं आहे Killa, रेडी झालेला आहे एवढा. सगळं स्ट्रक्चर चिखलाने हे करून टाकलं आहे. आता थोडी मोकळी जागा आहे तर बघू आता अजून चित्र काढून बघू किती जागा काय काय करता येईल दुसरं अजून. ठीक आहे, फायनलसाठी वेळ बघा.
सो किल्ल्याचं स्ट्रक्चर रेडी झालं आहे. आता त्याला पेंटिंगचं काम चालू आहे. हे काय रे तुझ्याला पेंट करतोय ते?
बुरुज बुरुज.
हे बघ, ही मुलं पण येतात आमच्या इथे अ, स- सामान घ्यायला शेजारचं.
बुरुज को ऐसा कौन देता?
मतलब
मतलब ऐसे.
हा, बस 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 बस.
ए, किती मोठा Killa बनवलाय बनवलाय रे तुम्ही? एवढी माती घेऊन जातो रोज. किती मोठा Killa बनवलाय सांग की. किती मोठा Killa बनवलाय? कुठे बनवलाय?
ह्याच्यापेक्षा जरासं मोठं.
कुठे बनवलाय?
इकडं वरती मधला रोड नाही का?
हां हां, येतो आम्ही बघायला. ह्या पोरांचा गोंधळ बघा. त्यांचं वेअर हाऊस आहे इकडे. इकडे सगळं सामान ठेवलंय.
किती किती तो बघ, तो बघ.
पोरं फुल जोरात.
काका, ये बुर्ज खलीफा दिख रहा है.
काही पण.
ए, कुछ भी. बुर्ज खलीफा ऐसे दिखता क्या यान?
बघ ना. या या ह्याला दुबईला न्यायला पाय खरं.
बुर्ज खलीफा.
बुर्ज खलिफा.
इज्जत घालवली बुर्ज खलिफा चार. यांनी इयान बोलतोय हा बुर्ज खलिफा दिसतो.
काय रे. तरी बघा, चित्र आहेत आपली, खूप नीट ठेवली बघा असं म्हणजे प्रॉपर, त्यामुळे एवढी वर्ष एवढी वर्ष नीट राहिली.
अ, कैसे लग रहा तुझे?
अच्छा, और इतना सारा देख के तो मैं चौंक गया.
<laughs> कितने बहुत है ना ये, थोडे म्हणजे थोडे थोडे जमा करत एवढे झाले.